नमस्कार आणि शुभ सकाळ. तर सकाळ सकाळ आम्ही आलो दौंडमध्ये, आता बसमध्ये बसलोय. तर ही बस आहे स्वारगेट, दौंड स्वारगेट आहे. तर आम्हाला जायचे पुण्याला. तर दाजींचं काम आहे म्हणून चाललंय, आहे का नाही? <laughs> तर रेल्वेने जायचं होतं, पण 5 मिनिटासाठी आमची ट्रेन हुकली नाही का, उशीर झाला थोडा यायला. तर इथलं दौंडचं हे आपलं बस स्थानक का.
स्वारगेटच नाही.
हां, तर मग एक होती चाललेली बस, होती लय फुल भरली होती आणि लगेच हे 10 मिनिटातच आली दुसरी. तर दौंड स्वारगेट गाड्या चालू आहेत सारख्या. तर चाललंय, बघू आता पुण्यात गेल्या भेटू. पोरं घरीच येतं. यशची सकाळची शाळा होती, तर यश गेला शाळेत आणि भैया गेलता ह्याला आपल्या व्यायामाला गेलता. तर आम्ही दोघं स्वयंपाकी करून ठेवलाय आणि एवढ्या घाईमध्ये गहू पण घातलं भिजायला आणि अगोदरचे गहू होते त्याचं पण पाणी बदललं. लय घाईत घाई, त्याच्यामुळे 5-10 मिनिटं उशीर झाला आम्हाला. आता आम्ही ट्रेनने जाणार होतो, पण स्वारगेटमध्येच काम आहे आमचं, त्याच्यामुळे मग परत म्हणलं जाऊ द्या, आपलं बसने गेलेलं चालेल. तशी होती 8:30ला परत गाडी, पण आम्हाला 10 वाजेपर्यंत तिथं पोहोचायचंय. तर चला भेटू. स्वारगेट बस स्टॉप. दौंडून आलो ना, दौंडच म्हणते, पुण्याहून मगाशीच आलो, 3 वाजता दौंडमध्ये आलो. पण एक तासाभराचं दौंडमध्ये पण काम होतं आम्हाला. आणि तिकडून आलं, मला वाटतं 4 वाजून गेले आणि येता येताच ऑर्डर आली ती आपल्याला ह्याची पापडाची, कुरवड्याची आणि बटाटा वेफरची. ते पहिलं आलं की पॅक केले 1-1 किलो तिन्ही पण. तर माहेरचीच ऑर्डर होती, मग भैयाला घेऊन पाठवलं.
आणि मग मी कपडे भांडी राहिली होती, तरी पोरांनी घरं आवरलेली भैयानी यांनी. मग कपडे धुतली, भांडी घासली आणि चिक दळायचं होतं आपल्याला, गहू भिजत घातलं होतं ना 2-3 दिवसापूर्वी, हो का? आणि पायलीभर घातलेला, तर आता चिक दळायचा. आणि आज सण आहे, सणाच्या शुभेच्छा मगाशी म्हणजे सकाळपासून लक्षातच नाही द्यायच्या. तर होळीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आणखी सणाचा स्वयंपाक हे करायचा, निवदही बनवायचा, निवदापुरतंच हे करणार आहे, नाही तर मग आपलं चपाती आणि दुसरी भाजी काहीतरी करणार आहे, कारण भरपूर उशीर होणार आहे. आता ह्याची भांडी पडते ना भरपूर. तर दाजी म्हणलं आपलं तुझ्या मनाने कर काय करायचं ते. पोळ्या सहसा म्हणजे नाहीच आवडत त्यांना, तर पोळी आवडत नाही. पोळी केली तर मग चपाती बनवायला लावतात, नाही तर मग पुरी पण नाही आवडत. तर चपाती आणि दुसरी काहीतरी भाजी करणार आहे, निवद बनवणार फक्त. आणि इकडं आमच्या इकडं हे आपलं लमन बाबा म्हणून पण त्यांच्या म्हणजे देव आहे, तर तिथं पण निवद नारळ पोरांना पाठवायचे, दाजींना त्यांना, मी नाही जाणार, तर तिकडं पण पाठवायचे. तर आता बहुतेक 6 वाजले असते, 6 वाजले तर. आणि आता एक चिक चुरायचा, गाळून घ्यायचा, याची भांडी भरपूर पडते चिकट, ती घासून घ्यायची, ती पण घासून घ्यावं लागतात लगेच. आणि तिथून पुढं स्वयंपाकाला लागणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की आवडला असेल तर कमेंटही करा, लाईक करा, म्हणजे कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. तर चालतंय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.